नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मी इंडियामध्ये आलेले आहे माझ्या गावी. आज आम्ही जात आहोत अंचुळेश्वर मंदिराला, माझ्या आजोबाच्या पहिल्या पुण्यतिथी दिनानिमित्त. हे मंदिर आमच्या गावापासून 65 किलोमीटर अंतरावर आहे आणि माझे आजोबा या मंदिराला नेहमी चालत जायचे. आम्ही कारनं जात आहोत कारण की आम्हाला एवढं चालणं तर शक्य नाही आहे. हे अंचुळेश्वर मंदिर पुसद जिल्ह्यामध्ये येतं आणि या रोडला तुम्ही बघू शकता पवनचक्की, असं वाटतं की समोरच आहे, पण आम्ही जेव्हा जेव्हा पुढं पुढं गेलो तेव्हा समजलं आम्हाला की खूप दूर आहे. हे बघा, लांबून असं वाटतं ते रोडच्या काठीलाच आहे, पण हे किती दूर आहे. समोर आमचा रस्ता गाईच्या कळपाने ब्लॉक केला. 10-15 मिनिटं आमचे असेच गेले, कारण की एकच रस्ता होता आणि गाईला निघायला रस्ता पण नव्हता. आता जंगलाचा रस्ता आलेला आहे आणि हा मंदिर जंगलाच्या आतमध्ये आहे. रस्ता खूप खडतर आहे. आता बघूया कुठपर्यंत आपली गाडी जाऊ शकते. मागचा रस्ता चांगला होता म्हणून गाडी मागे सोडली आणि आता आपण पुढे चालत जात आहोत. पायवाट किती सुंदर दिसते बघा. जंगलामधून रस्ता पूर्ण, आजूबाजूला झाडे, गवत आणि छोटीशी पायवाट. इथं जंगली जनावर पण आहेत, त्याच्यामुळे भीती पण आहे थोडीफार. बघा सगळीकडे हिरवं हिरवं हिरवंगार आणि मधात रस्ता.
तिथं काही नव्हतं.
वाघाच्या
नाही, वाघ लेंडे आहे.
काय सांगा,
हे तुम्ही सांगू शकता हे कोणाच्या लेंड्या आहेत ते?
वाघाचा अपमान झाला लेंड्या म्हटल्यावर. झाड बघ किती सुंदर आहे, एकच येल्लो झाड. वाव.
इथून दोन रस्ते आहेत. एक रस्ता जातो तो इसापूर डॅमला जातो आणि एक जातो ते मंदिराला जातो. इथं आपल्याला इंडिकेटर पण दिलं आहे ना, हा आहे तो डॅमला जाणारा रस्ता आहे आणि आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये. चला मग आपण इकडे मंदिरामध्ये जाऊया. तुम्ही इथं पाहू शकता दगडावर दगड रचलेले आहेत, असे प्रत्येक ठिकाणी आहे रस्त्यामध्ये. पहिले लोक हे असे रस्ता चुकू नये म्हणून दगडावर दगड रचायचे, गवताला गाठी बांधायचे, कारण की रिटर्न येताना सेम रस्ता भेटावा म्हणून. कारण की हे जंगलामध्ये आहे, जंगल खूप मोठं आहे.
हे बघा, एक प्रवासी चाललाय त्याचं मूल डोक्यावर घेऊन. प्रवासी चाललाय.
मंदिर उर्दू शब्द आहे.
सफर हिंदी
सफर पण नाही आणि उर्दूच आहे.
उर्दू से सफर में चले. बाई पडशील, त्याला पकड.
बाकी
देवच आहेत का? कुठे मंदिर?
आतापर्यंत आम्ही 2 किलोमीटर चाललेलो आहोत आणि दमलेलो पण आहोत, पण आतापर्यंत आम्हाला तर मंदिर तर नाही दिसलेलं आहे.
कुठे मंदिर? कुठे मंदिर? और कितना दूर है? मला नाही चालायला होत, मी चालतो. छान आहे रे. हे आमचा सहकर्मी आहे, सहकर्मी नाही, सहप्रवासी आहे.
लाजराय म्हणून पळून गेला.
लाजरा आहे म्हणून पळून गेला, त्याला व्हिडिओमध्ये नाही यायचंय. त्यामुळे I hope की हे मंदिर असेल, कारण की खूप चाललो, गाडी 2 किलोमीटर पाठीमाग लावली.
इथे एक होता घेऊ आम्ही, आपण गेलो बार आणतो ना.
हां. हां.
तर ते सांगू लागला कुस्ती खेळू म्हणून या बुवानं.
कोणासोबत खेळली?
वाघासोबत.
काय बोलता?
त्याचं मंदिर आहे तिथे.
काय बोलतास? आलं मंदिर फायनली. हा, मंदिर सुंदर बांधले आता. जेव्हा मी लहानपणी आलो होतो एवढं छान छान मंदिर नव्हतं फक्त.
ते आहे ना तिच्यावरती, त्याला खाली बोलते डोक्यात कुठे.
हो बाई, तुझ्या हातात.
बघा, इथं पण आहे तसं. काय काय बघायचं?
वरती जाऊन हे बघायचं. ते वॉच
कुठं बस स्टॉप?
अरे बापरे,
हा, जाऊ शकतो ना आपण?
अरे बापरे.
माहिती नाही, ते खराब झाला असेल आता.
तिथून इथून काढलं इथं पाय वाघाची फोटो.
वाघाचे पण फोटो आहे काय?
आहे तिथं.
सापाचे पण आहेत, पण साप पण आहे.
चला मग आपण अंचुळेश्वर मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेऊया. दर्शनानंतर आम्ही इथं जेवण पण केलं आणि इथं दोन पुजारी राहतात, त्यांनी आम्हाला गरम गरम चहा आणून दिला होता. आणि इथला परिसर एवढा सुंदर आहे आणि शांत आहे, इथून जावं असं वाटत नव्हतं. या मंदिराच्या परिसरात खूप कुत्रे आहेत, पण हे कुत्रे एवढे शांत आहेत ना, एक कुत्रा पण आमच्यावर भोकला नाही. आणि इथं कुत्र्याचे पिल्ले पण आहेत जे आता जन्मलेले आहेत मला वाटते, आणि त्यांनी डोळे पण नाही उघडलेले आहेत. खूप शांत कुत्रे आहेत इथले.
फिर थोडा थोडा
ही त्याची आई आहे.
थोडा थोडा येईल.
आणि आम्हाला पुजारींनी सांगितलं की इथं शॉर्टकट रस्ता पण आहे, जे तुम्ही आलात ते खूप लॉंग रस्ता आहे आणि इथून शॉर्टकट पण आहे.
हात दुखायला तर ते पाया बियाचं काय सरकलं तर अवघड आहे मग.
तर आता आम्ही शॉर्टकट रस्त्याने जातो.
सरकलं ना.
सरकलं तिथे दुबईला ऑपरेशन करायला.
हा, त्याचं पहिलेच ऑपरेशन झालेलं आहे.
इथे एक रस्त्याने जाताना एक मजेशीर गोष्ट आहे. इथं सीताफळाची झाडं होती जाताना आणि सीताफळ माझं फेवरेट फ्रूट आहे आणि ते पण पिकलेले सीताफळ मी झाडाचे तोडून खाल्लेत, मजा आलीस.
कोट नाही पिकले ते, पिकलं नाही ते. अरे पिकलं हे,
अरे, खराब झालेलं आहे की पिकलेलं आहे?
पिकलेलं आहे. थोडं खराब आहे,
मला कळत नाही.
थोडं खराब आहे.
आमचे ड्रायव्हर दादा आम्हाला पिक करायसाठी थोडे पुढे आले होते, पण रस्ता खडतर होता म्हणून आम्हाला परत उतरावं लागलं आणि पायी चालत जावं लागलं. सेम जागेवरती जिथे ड्रॉप केलं आणि तिथंच परत पिक केलं. चला मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.